नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पत्ताकोबी घेतलेली, तिला अशा प्रकारे तिचं ते देठ काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. परत अशी चिरल्यानंतर तिला बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला बारीक चिरायची नसेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. चिरलेली पत्ताकोबी गाळणीमध्ये घेऊन धुवून घ्यायची आहे. मी इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. अशा प्रकारे कोथिंबीर, मिरची, पत्ताकोबी कापून घेतलेली आहे. आता एक भांडं घ्यायचं, त्यात बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, ओवा अशा प्रकारे चुरून टाकलेले आहेत, जिरं टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, धनेपूड पण टाकलेलं आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी अशा हातावर घेऊन क्रश करून घेतलेली मग टाकलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर टाकलेले आहे, चटणी टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडं लिंबू पण निचळून घेतलेला आहे. चिरलेली पत्ताकोबी पण टाकून घेतलेली आहे आणि ते सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलेलं आहे. परत मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकून ते पीठ व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. पीठ तिंबल्यानंतर त्याचे असे पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार केल्यानंतर अशा पद्धतीने गोळे तयार झाल्यावरती ते तीळमध्ये थोडेसे घोळून घ्यायचे आहेत आणि मग हातावर अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून झालेले आहेत. गोळे तळण्यासाठी एक कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता हे सर्व गोळे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हातावर घेऊन काटेरी चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे आणि हे गोळे तळून घ्यायचे आहेत. हे गोळे तळण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 मिनिटं लागतात. चांगलं फ्राय करायचं आहे गोल्डन होईपर्यंत. अशा प्रकारे हे सर्व कोफ्ते तळून घेतलेले आहेत. आता हे कोफ्ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कोफ्ते तयार झालेले आहेत.
या कोफ्त्यांना तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर खाऊ शकतात, नाहीतर ग्रीन चटणीबरोबर पण खाऊ शकतात. रेसिपी मोजक्या साहित्यामध्ये केलेली आहे, तुम्ही पण करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.